राधाची तब्येत बरी नाही हे ऐकताच बापू झपाझप पावले टाकत वर दिवाणखान्यात गेला. राधा अंधारातच कुशीवर झोपली होती. बापू तिच्या उशाशी बसला. तिच्या विस्कटलेल्या केसांवरून त्याने प्रेमाने हात फिरवला आणि हळू आवाजात तिला हाक मारली. बापूचा आवाज ऐकताच राधाने हंबरडा फोडला. तिचे शरीर थरथरत होते. रडून रडून तिचे डोळे सुजले होते. तिची अशी अवस्था पाहून बापू घाबरला. काय होतंय म्हणून विचारू लागला. राधा तिचे तोंड लपवून ढसाढसा रडत होती, पण काहीच बोलत नव्हती. शेवटी बापू चिडला. नक्की काय झालंय? अशी वेड्यासारखी का रडतीयस? असे त्याने विचारले. बापू, घात झाला रे, असे राधा म्हणाली आणि पुन्हा रडू लागली. कसला घात? कोणी केला? पटापट बोल राधा, मला आता असह्य होत आहे, असे बापू म्हणाला. होऊ नये ते झाले रे. कसे निस्तरशील तू आता सगळे? तू आता मोठा होत चालला आहेस आणि मी मोठा अपशकून केला तुला. आत्ता बापूच्या डोक्यात प्रकाश पडला. तो राधाला खंबीरपणे म्हणाला, तू ज्याला अपशकून म्हणतेस तो अपशकून नाहीये. तू आई होणार आहेस म्हणून एवढी का घाबरतीयस? आधी रडायचे थांबव. राधाने डोळे पुसत विचारले, आता जगात मी कशी वावरू? लोक काय म्हणतील तुला? बापू म्हणाला, माझ्यासारखा माणूस तुझ्या पाठीमागे खंबीरपणे उभा असताना तुला घाबरायची गरज नाही. मलाही जन्मभर बापू राहायचे नाहीये, मलाही बाप व्हायची इच्छा आहे. राधा म्हणाली, परवाच दिनकर भाऊजी येऊन गेले. जाताना मी त्यांच्या पाया पडले तर त्यांनी अष्टपुत्र सौभाग्यवती भव असा आशीर्वाद दिला आणि एक दिवस मध्ये गेला नाही की मला उलट्या सुरू झाल्या. हे ऐकून बापूला खूप आनंद झाला. म्हणाला, साऱ्या गारंबीच्या पापाचं भस्म करायचं सामर्थ्य असलेल्या ब्राह्मणाने तुला आशीर्वाद दिला आहे, मग तर तू अजिबातच घाबरू नकोस. राधा म्हणाली, मी सुद्धा यावर खूप विचार केला, पण पुढे भविष्यात कसे होणार याचा विचार मनात आला की खूप भीती वाटते. या मुलाला मी जन्म देईन, पण उद्या लोक विचारतील हा कोणाचा मुलगा, तेव्हा काय उत्तर देऊ? आपले लग्न झाले नाहीये. तू कितीही लोकांना ओरडून सांगितलेस की हा तुझा मुलगा आहे तरी लोक त्याला पापच म्हणणार. आपल्याला समाजाने ठेवलेली नावे एक वेळ आपण सहन करू, पण मुलाचे काय? लोकांनी वाईट वागवलेले त्याला सहन होईल का? उद्या तोही विचारेल, तुम्हाला मजा करायची होती पण मला कशाला जन्म दिलात? आपण काय उत्तर देणार त्याला? त्यापेक्षा गर्भ पाडायला काही औषध मिळते का ते बघ, म्हणजे सगळे प्रश्नच मिटतील. बापू म्हणाला, तुझे डोके तर फिरले नाही ना? तुला आपले लग्न झाले नाहीये याचीच भीती वाटते ना? चल मग आत्ताच उगवत्या सूर्यनारायणाच्या साक्षीने आपण लग्न करूया. राधा म्हणाली, अशी लग्न लोक मानत नाहीत, देवा ब्राह्मणांच्या साक्षीने केलेली लग्न मानतात. बापू म्हणाला, पूर्वी अशीच गांधर्व लग्न होत होती. हातात हात घ्यायचा, एकमेकांना प्रेम द्यायचे की झाले लग्न.
आणि तुला एवढीच लोकांची भीती असेल तर मी सगळा गुरववाडा, गाडीवाले, कुणबी, साखरपेंडी, दापोली सगळ्यांना इथे गोळा करतो आणि आपले लग्न झाले असे ओरडून सांगतो. पण एवढे करूनही तुझा संशय जाईल का? गारंबीचे ब्राह्मण मात्र येणार नाहीत, पण मला त्याने काही फरक पडत नाही. दिनकर सुद्धा येणार नाही, पण तो आला नाही तरी आशीर्वाद मात्र नक्की देईल. राधाने विचारले, खरेच दिनकर भाऊजी लग्न झाल्यानंतर आशीर्वाद देतील? बापू म्हणाला, ती जबाबदारी माझी. आता तू पटकन तयार हो, जरीची पैठणी नेस, सगळे दागिने घालून छान सजून ये. राधा मनाची समजूत घालून खरेच उठली. आंघोळ करून छान सजून बापूकडे आली. बापू सुद्धा छान तयार झाला होता. दोघे हसतमुखाने हातात हात घालून बाहेर आले. बापूने एक गुलाबाचे फुल खुडून राधेच्या हातात दिले. म्हणाला, हा पाट, ही फुलझाडे, पोफळी, अननस, ही सगळी वराडी आपल्या लग्नासाठी जमली आहेत. आजपासून तू माझ्या लग्नाची बायको आहेस. या उगवत्या सूर्यनारायणाच्या साक्षीने, व्याघ्रेश्वराच्या साक्षीने, हा निसर्ग, माझा विठोबा, या सर्वांच्या साक्षीने मी तुला वचन देतो की नवरा म्हणून जी काही कर्तव्य असतात ती सगळी मी पार पाडीन. वैभवाच्या केवढ्याही उंच शिखरावर गेलो किंवा दारिद्र्याच्या अधीन झालो तरी तुझी साथ मी कधी सोडणार नाही. राधाला गहिवरून आले. हातात हात घालून ते दोघे विठोबाच्या खोपटात आले. बापूने करकऱ्या फडताळाचे दार उघडले. आत त्यांचा विठोबा बसला होता. दोघांनी बरोबर आणलेली फुले कळशीवर वाहिली आणि नमस्कार केला. बापू राधाला म्हणाला, आता आपले लग्न झाले आहे. आता तरी तुझे सगळे संशय फिटले का? राधा नववधूसारखी लाजली. तिचा विश्वास बसत नव्हता की त्यांचे खरेच लग्न झाले आहे. बंगला तयार होऊन फक्त 3 महिने झाले होते आणि या छोट्या काळात किती गोष्टी घडून गेल्या होत्या. घरभरणीचा थाट, बापूची दाभोळची सफारी, राधेला दिवस गेले आणि आता सरतेशेवटी राधा बापूचे लग्नही झाले. लग्नानंतर तिसऱ्याच दिवशी बापूने बंगल्यावर पांडभटाकडून सत्यनारायण करून घेतला. बापूने सगळ्या गारंबीला आमंत्रण पाठवले. जेव्हा सगळ्यांना हा राधा बापूच्या लग्नाचा सत्यनारायण असल्याचे समजले तेव्हा सगळीकडे हशा पिकला. सत्यनारायण थाटात पार पडला. बापूने पाण्यासारखा पैसा खर्च केला. गारंबीची सगळी माणसे येऊन प्रसाद तर घेऊन गेली, पण पैशांनी पापं धुतली जात नाहीत अशी चर्चाही त्यांच्यात झाली. गारंबीची सगळी माणसे येऊन गेली, पण दिनकर याही वेळेला न आल्याने राधाला वाईट वाटले. पण दिनकर नक्की आशीर्वाद देईल.
असे बापूने तिला पुन्हा समजावले. बापू संध्याकाळी दिनकरला भेटायला त्याच्या घरी गेला. याआधी 5 वर्षांपूर्वी नाना गेले तेव्हा बापू दिनकरच्या घरी गेला होता. त्यानंतर आज तो दिनकरच्या घरी आला होता. लहान असताना बापूला पाण्यात बघणाऱ्यांपैकी नाना सुद्धा एक होते. ते सगळे त्याला आठवले. इतक्यात दिनकर संध्या करून आला. बापू म्हणाला, सत्यनारायणाचा प्रसाद घेऊन आलो आहे. सगळी गारंबी आली होती, पण तू आला नाहीस काल. राधा तुझी वाट पाहत होती. दिनकर म्हणाला, मी आलो नाही कारण मला तुझे वागणे पसंत नाही. तुझ्या घरात आता कोंबड्या शिजू लागल्या आहेत. मांस, दारू सगळे सुरू आहे तुझे. स्वतः सुद्धा बिघडला आहेस आणि दुसऱ्यांनाही बिघडवत आहेस. तो पांडभट चांगली व्याघ्रेश्वराची पूजा सांगत होता, त्याला बकऱ्याचा धंदा कशाला काढून दिलास? बापू म्हणाला, अरे हे सगळे रोज नाही चालत. कधीतरी 2-4 महिन्यांनी 4 व्यापारी जमले, आग्रह झाला तर मी हे सगळे करतो. तुझा विश्वास बसणार नाही, पण गेल्या 6 महिन्यात मी कशाला शिवलो नाहीये. आणि पांडभटाचे म्हणशील तर ती कल्पना माझी नाहीये, सपाट बापूची आहे. मी फक्त पैसे दिले, पण त्या सपाट बापूचे डोके फिरले की मला नावं ठेवत बसतो. लोकांनी काहीतरी नवीन करावे असे मला वाटते म्हणून मी पैसे देतो, बाकी काही नाही. दिनकर म्हणाला, आता गारंबीला हसायला अजून एक विषय दिला आहेस, तुझ्या आणि राधाच्या लग्नाचा. 4 वर्ष तर असेच राहत होता, मग मध्येच काय सुचले लग्नाचे? बापू म्हणाला, ती मस्करी नाहीये. आमचे सूर्यनारायणाच्या साक्षीने खरेच लग्न झाले आहे. तुझा आशीर्वाद फळाला आला म्हणून आम्हाला लग्न करावे लागले. दिनकर म्हणाला, म्हणजे माझ्या कानावर जी बातमी आली ती खरीच आहे तर. दिनकरला ही बातमी आधीच समजल्याचे ऐकून बापूला आश्चर्य वाटले. दिनकर म्हणाला, मलाच नाही, सगळ्यांना माहीत झाले आहे. गारंबीला मूर्ख समजू नकोस. राधाच्या साड्यांच्या किमतीपासून सगळ्या गोष्टी सगळ्यांना माहीत आहेत. गांजाच्या बैठकींना जग्गूसारख्या लोकांना जमवतोस ना, त्याचेच हे परिणाम. बापू म्हणाला, म्हणजे एकंदरीत माझ्या लग्नाची थट्टाच झाली आहे. बाकीच्यांचं जाऊ दे, पण तुला तरी हे लग्न मान्य आहे ना? दिनकर म्हणाला, तुझ्या माझ्यात आणि राधातच ठेवणार असशील तर सांगतो, मला मान्य आहे तुझे लग्न, पण याचा अर्थ मला ते पसंत आहे असे नाही. बापूने खुश होऊन विचारले, मग राधाला आशीर्वाद द्यायला येणार ना? दिनकर हो म्हणताच बापू उठला आणि बाहेर पडला. बापू जवळ असताना कशालाही न घाबरणारी राधा त्याची पाठ वळताच तिच्या पोटात वाढणाऱ्या गर्भाला घाबरू लागली. ज्या गोष्टीसाठी बापूने लग्नाचा थाट घातला, 2000 रुपये खर्च केले, सत्यनारायण केला, त्या गोष्टीने अजूनही राधाची पाठ सोडली नव्हती. गरोदरपणात येणारी कौतुके राधेच्या वाट्याला आली नव्हती. आजपर्यंत मोकळेपणाने सगळीकडे फिरणारी राधा स्वतःला घरात कोंडून घेऊ लागली. आपल्या पोटाचा घेर तर वाढत नाही ना, आपल्याकडे कोणी बघत तर नाहीये ना, या कल्पनेने ती घाबरून जात होती. हळूहळू तिचे पोट वाढू लागले.
तिचे अंग तेजाने फुलून येऊ लागले तशी ती अजूनच घाबरून जाऊ लागली. मधूनच तिच्या मनात विचार यायचा की या निष्पाप जीवाला जन्म देण्याचे पाप टाळणे अशक्य आहे का? आणि मग ती या विचारातच नको नको त्या गोष्टी खाऊ लागली. रोज अंडी, पपई खाऊ लागली. बापूला रोज रात्री जवळ घेऊ लागली. बापूला ती फसवत होती आणि बापू फसत होता. पण एका रात्री झिंगून अस्ताव्यस्त अवस्थेत पडलेली राधा बापूने पाहिली आणि त्याचे डोळे खाडकन उघडले. त्याने तिला जवळ घेतले तेव्हा तिच्या तोंडातून दारूचा घाण वास त्याला आला. राधेच्या या अवस्थेला आपणच जबाबदार आहोत या विचाराने बापूची सगळी शक्तीच संपली.